ऑल इन वन गाईड म्हणून तुम्ही वर्दीचा राजमार्गच घ्या. ज्याला सुरुवात करायची त्यांना इथूनच करा. पुस्तक बेसिक टू ऍडव्हान्स सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. हे वाचलं तुम्ही तर तुम्हाला प्रश्नसंच सोडवावे लागतील, कारण हे तुमचं जसं शाळेचं पुस्तक असतं शासनाने दिलेलं तसं एक पुस्तक आहे आणि त्याच्या खाली जसे शासनाच्या पुस्तकामध्ये प्रश्न असतात तसे प्रश्न आहेत. पण त्यासाठी तुम्ही जे नवनीतचं गाईड घ्यायचे शाळेत असताना तसं इकडे गाईड पण आहे, प्रश्नसंच आहे आणि इथं घटकनुसार गाईड आहे. त्याचं नाव आहे पोलीस भरती ग्रंथ. थोडक्यात नवनीतचं गाईड म्हणजे पोलीस भरती ग्रंथ आणि तुमचं पुस्तक म्हणजे वर्दीचा राजमार्ग आहे. यानुसार तुम्ही अभ्यास केला पाहिजे. त्यासोबत तुमच्या पेपरनुसार जे प्रश्नपत्रिका संच असेल तसा कुठलाही एखादा प्रश्नसंच घ्या, नोबेलचा घ्या, महाराष्ट्र पब्लिकेशनचा ए टू झेड घ्या, कोणताही घ्या आणि कोणताही सोडवा, परंतु प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण असलेलं सोडवा, नसेल तर स्वतः करून सोडवा, कारण तुमचा एक प्रश्न अभ्यासताना अनेक प्रश्नांचा अभ्यास होणार आहे. जर तुम्हाला विषयानुसार पुस्तकं घ्यायची असतील तर गणिताला ही लिस्ट तुमच्याकडे सगळ्यांकडेच असते, तरी सुद्धा सांगतोय, वसे किंवा कुकडे यांच्यापैकी एकच घ्या, एक परफेक्ट झाल्यानंतरच पुढचं घ्या. बुद्धिमत्तेसाठी ढवळे घ्या किंवा अंकलकी घ्या, एकच होऊ द्या, एक झाल्यावरच पुढचं घ्या. तुमचं मराठीचं आहे त्यासाठी मराठीच्या महाराष्ट्र पब्लिकेशनच्या नोट्स आहेत, वर्दीचा राजमार्ग आणि ह्याच्यामध्ये सेमच आहेत, फक्त प्रश्न वेगळे आहेत. अतिशय सुटसुटीत नोट्स बनवले आहेत. तरीही एखाद्याकडे बाळासाहेब शिंदे असेल तर हे घेऊ नका किंवा दोन्ही सोबत ठेवा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते घ्या. जीके साठी वर्दीचा राजमार्गच पोलीस भरतीसाठी बेस्ट आहे, कारण तो खास पोलीस भरतीसाठीच बनवलेला आहे. त्याच्यासारखं जीके कोणत्याही पोलीस भरतीच्या पुस्तकात दिलेलं नाही. स्वतः दुकानात जाऊन पहा. तुम्ही जर वर्दीचा राजमार्ग एकच पुस्तक घेतलं तर त्याच्यामधून तुमचं मराठी आणि जीके हे नव्याण्णव टक्के कव्हर होणार. त्याच्या पलीकडे जर तुम्हाला अधिक प्रश्नांचा सराव करायचा आहे, कारण आपलं एकाच पुस्तकातून सगळं वाचून झालं तरी लक्षात राहत नाही, पाठांतर होत नाही, म्हणून तुम्ही दुसरं घेऊ शकता. परंतु वर्दीचा राजमार्ग या पुस्तकातून सगळंच्या सगळं गणित बुद्धिमत्ता कव्हर होणार नाही, कारण त्याला सराव लागतो. आणि सरावासाठी आमचं म्हणणं आहे की तुम्ही ह्यापैकी एक आणि ह्यापैकी एक पुस्तक एक्स्ट्राचं घ्या. दोन चार पुस्तकं तुम्हाला कमीत कमी अभ्यासावे लागतील. त्यासोबत जे चालू घडामोडी आहेत त्या चालू घडामोडी परीक्षा जवळ आल्या अभ्यासलं तरी चालेल किंवा चालू चालू अभ्यासलं तरी चालेल, पण त्यासाठी कोणतंही वर्तमानपत्र घेऊ नका किंवा कोणतंही आतापासून मासिक वाचत बसू नका. उगाच पुस्तक नाही म्हणून एमपीएससीचं पुस्तक उचललं आणि पोलीस भरतीसाठी वाचत बसलाय असं होऊ देऊ नका.